नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर आज तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. मित्रांनो, माझा आज पिकनिकचा दुसरा दिवस आहे. कालचा दिवस मी सार्थकी लावला, तसाच आजचा दिवसही लावणार आहे. आज मी गजानन महाराजांचं कालचं मी मुखदर्शन होतं आणि आज मी गजानन महाराजांच्या मठाच्या समाधीपर्यंतच्या गाभाऱ्यापर्यंत जाणार आहे. आणि शिवाय आज मठाच्या आजूबाजूला जे परिसर आहे, जिथे गजानन महाराजांनी त्यांची लीला दाखवली होती, त्या ठिकाणाला मी आज भेट दे जवळजवळ एक तासानंतर आपल्याला गजानन महाराजांच्या गाभाऱ्यात जाण्याचा योग येणार आहे आणि तो आलेला आहे. आणि आता आम्ही सगळीजणं मठाच्या अगदी जवळ आलेलो आहोत. मित्रांनो, महाराजांचं दर्शन घेऊन समाधी मठाच्या बाहेरच अजून एक मठ आहे, जिथे म्हणजे मठ म्हणता येणार नाही, पारायणाचा एक कक्ष केलेला आहे. त्या कक्षात बरेच भाविक येऊन पारायण लावतात. जो गजानन महाराजांचा विजय ग्रंथ आहे त्याचे पारायण लावतात आणि तिथे समाधीवर केलेले अभिषेक आणि तीर्थ मिळतं. तर ते तीर्थसुद्धा मी बॉटलमध्ये घेऊन आली आहे. माझ्या एका मित्रांनी मला त्याचं मार्गदर्शन केलं होतं की तुम्ही मठात गेल्याच्या नंतर मठाच्या बाजूलाच एक पारायणाचं कक्ष आहे, तिथून तुम्ही ते तीर्थ घेऊन या. तर त्याप्रमाणे मी घेऊन आली. आणि त्यानंतर आम्ही महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर तिथेच आजूबाजूला असलेले बंकट सदन, त्यानंतर महाराजांनी प्रथमच बंकट सदनाच्या बाहेरच जिथे त्यांची मुलाची मुंज चालू होती त्या मुंजच्या जेवणाकरता आले होते, तर तिथे त्यांनी अन्नप्रसादी म्हणजे उष्ट्या पत्रावळ्यात जेवत होते तो ठिकाण किंवा कृष्णाजीचा मळा ही आम्ही म्हणजे मठाच्या जवळपासच पाच तीर्थक्षेत्र आहेत ते जरा.
त्यानंतर आम्ही एक ब्रेक घेतला आणि परत आम्ही एक रिक्षा ठरवली.
आणि गो संत गोवाजी गोमाजी महाराज यांचा मठ, एकमुखी दत्ताचं स्थान नागझिरी म्हणून आहे आणि एक आनंदसागर हे आम्हाला करायचं होतं. तर आम्ही परत जेवणानंतर परत रिक्षा ठरवून ते जवळपास सात ते सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे, मग ते आम्ही पूर्ण फिरून घेतलं. पण आनंदसागरमध्ये थोडं काम चालू असल्यामुळे त्यांचं एक बाजू त्यांनी फक्त चालू ठेवली होती भक्तांच्या दर्शनासाठी. तिथेही पारायण आणि शांततेत बसून आपण नामस्मरण करू शकतो असं ठिकाण आहे. मग ते आम्ही पाहिलं. त्यानंतर मित्रांनो, असे आम्ही दोन दिवस खूप छान मजेत, आनंदात आणि शांततेत घालवले. खूप एनर्जी आम्हाला मिळाली. महाराजांच्या दर्शनाने आमचेही जीवन कृतकृत झाले. तसेच आम्ही ट्रेननी परत आमचा परतीचा प्रवास होता. आम्ही रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि त्यानंतर येत यायच्या वेळी तेव्हा आम्ही बसचा जो अनुभव होता तो घेतला नव्हता, म्हणून आम्ही थोडं लवकर आवरलं. भले ट्रेन दोन तास लेट असेल तरी चालेल, पण आपण जाताना संस्थेच्या बसने जायचं आणि संस्थेची सेवा मोफत असल्यामुळे त्यांच्या बसमध्ये पूर्ण सगळी माणसं बसल्यावरच सोडतात. हा नियम एक खूप छान आहे. त्यानंतर शेगावची फेमस कचोरी आहे, ती आम्हाला खायची होती शर्मांची. मग आम्ही तिथे एक स्टेशनला गेलो आणि ती शर्मांची कचोरी खाल्ली आणि त्यानंतर आम्ही खूप आनंदाने आपला आजचा दिवस संपवला. गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.